सोलापूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून पक्षीमध्ये जीवघेणा आजार असलेला बर्ड फ्लू या रोगाने सोलापूर शहरात शिरकाव केलेला आहे. त्यामुळे कोंबडीचे मटण जे लोक खातात त्यांनी सावधान राहावं असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसरमध्ये कावळे, घार आणि बगळा हे पक्षी अचानक मृत्युमुखी पडले. सुमारे शंभर कावळे या परिसरात मरण पावल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे त्या मृत पक्ष्यांचे नमुने भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवले असता त्याचा अहवाल बर्ड फ्लू या रोगाने त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तातडीने या परिसरातील दहा किलोमीटरच्या परिसरात सर्वे करण्याच्या सूचना दिल्या असून दहा किलोमीटर क्षेत्र अलर्ट झोन म्हणून घोषित केले आहे.
किल्लाबाग तसेच कंबर तलाव या हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे. आणि आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत शहरातील या अलर्ट झोनपासून झिरो ते एक किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत. सद्यस्थितीत फक्त कावळ्यांमध्येच मृत मरतूक झालेली आढळून आलेली आहे आणि आता यांचे सॅम्पल पाठवल्यानंतर त्याचे काही निष्कर्ष येतात, त्यावरून नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार पुढे कारवाई कारवाई करण्यात येईल.
आणि त्याच्यामध्ये जे काय निष्कर्ष आम्ही पोस्टमार्टममध्ये पाहिले ते आम्ही पुण्याच्या संस्थेला कळवले. त्याचबरोबर आम्ही पुण्याच्या संस्थेला साधारणतः पाच कावळे आणि दोन घारी आणि एक बगळा असे मृत पक्षी हे पुण्याच्या लॅबकडे पाठवले. त्याचबरोबर आम्ही चौतीस सॅम्पल हे नेझल स्वॅब कावळ्यामधले चौदा आणि क्लोएकल स्वॅब कावळ्यामधले चौदा असे अठ्ठावीस स्वॅब कावळ्यामधले, चार स्वॅब घारीमधले आणि दोन स्वॅब बगळ्यामधले असे पाठवल्यानंतर तिथून भोपाळच्या लॅबमध्ये National Institute of High Security lab आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व व्हायरल आजाराचं निदान केलं जातं. तर त्यांच्याकडून आम्हाला काल अहवाल प्राप्त झाला आणि त्याच्यामध्ये एच फाईव्ह एन वन हा व्हायरस पॉझिटिव्ह आलेला आहे, सकारात्मक. आणि त्यानंतर <clears throat> माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माननीय आमचे जिल्हा पशु उपायुक्त यांच्या माध्यमातून नोटिफिकेशन काढून सतर्कतेचा इशारा सर्व विभागांना दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं आजपासून आमचं नियोजन.